रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. जेव्हापासून हे नामस्मरण माझ्या हातून चाललेलं आहे, कदाचित ह्या 20 वर्षात मी आजच चालू आहे. हे माझ्या माहितीप्रमाणे मी 20 वर्षानंतर ह्या जागेवर बसलोय, पण तरी माझं लक्ष वरून वरून का होईना, माझी सासरवाडी कराडच आहे, बनवडी. तर अशा या ही गल्लीतल्या चौकट आहे. या गल्लीतल्या चौकटीमध्ये माझं रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. तुझं नाव काय बाळा? आकाश राजेंद्र राठोड.
ड न व.
राठोर, राठोर. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी. थोडं मागून फ्रंट पण घ्या, म्हणजे हा, म्हणजे तो चौकट पण दिसली पाहिजे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. धन्यवाद. ऐका ऐका. अजून.